तर शुभ सकाळ मित्रांनो, हर हर महादेव. आज आहे माझा पहिला व्लॉग आहे आणि आपण आज चाललो आहे शिवधाम टेम्पलला, उल्हासनगरला. एकटा नाही मी, माझ्यासोबत अजून 4 जण आहेत. ती लोकं पण आहेत, इथं एक आहे आणि बाकी गेले शूज घालायला. बघू ते शूज घालून येतात आहेत. आणि एक कपडा चेंज करून येतोय. काय बोलणार त्यांना, कपडे बिपडे चेंज करायला चालले. एक आवडला नाही, याने शूज घातले म्हणून त्याने बी घातले आणि मी बी घातलेत. मग ती लोकं गेली दोघं जण शूज घालायला. वेगळीच नाटकं आहेत त्यांची. हा, मग तो शूज घालायला परत गेलाय. काय बोलणार, शूज आणि बोलतो कपडे पण दुसरे घालतो. दरवेळीच मी एकच कपडे घालून येतो बोलत होता तो.
चेक्सवाला ग्रे कलर.
<laughs> तेच घालायला गेले. आता बोलतो बाकीचे झगामगा आहेत बोलत होता तो. बोलला चाललो परत. हा प्रथमेश आहे, त्याला ओळखत असाल तुम्ही, ओळखतच असाल. तर चिराग गेलाय आणि विनय येतोय आता, आलेला परत गेला आम्हाला आमच्याकडे शूज बघून. तरी इथून आपण निघणार आहे आता. आपण आजदी गावात आहे, बघू चला पुढचा ब्लॉग. तर बघू शकता मित्रांनो, चिराग आलाय परत कपडे घालून.
हे पण घातलेच कपडे. ए शेंबड्या.
ए अरे झालं इथं शी.
नाही, हा शर्ट नवीन आहे.
नवीन आहे का?
हा नवीन आहे.
एक किती वेळा एकच कपडे घालून येतोय,
शूज फक्त जुने आहेत. किती वेळेला नाही, हा नवीन आहे. नवीन नाही, शर्ट कसला पावडर पडली, पावडर.
इस्त्री पण नाही करून आला.
पावडर आहे, पावडर. थोडस गोरं वाटायला लावावी लागते ना, त्यामुळे.
हो का? चला गाईज, आता आम्ही निघत आहे.
माझी.
तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहे. मी चिरागची इथं गाडी लावायला आलेलो, कारण की 3-3 गाड्या नको उगाच घेऊन जायला, काय फायदा नाही. 4 जण आणि 3-3 गाड्या, काय गरज पडली. ते लोक इथं आलेत, आता आम्ही निघतोय. तर गाईज आता आम्ही निघालोय आणि या लोकांना रस्ताच नाही माहिती होत कसा जायचं काय यायला. आणि हे लोक जाऊन आलेले तरी पण यांना नाही माहिती, काय बोलणार आता यांना. हे पार्टी पण आहे. आणि आता चला सुसाट भेटू आपण डायरेक्ट शिवधाम टेम्पलला. तर गाईज फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहे.
पण आम्हाला माहित नाही कुठून जायचं.
कुठून जायचं येत नाही माहिती आहे, कसे आहेत रे यार शपथ.
तर गाईज, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघत आहे. आमचा आता प्लॅन झाला आहे अंबरनाथला पण जायचा. काय बोलतात यार?
चॉकलेट मग आपल्याला प्रसाद मध्ये काय दिलेलं?
टू अंबरनाथ.
प्रसाद बघा गाईज, चॉकलेट देतात यार. असं थोडी करतात.
जय भोले.
प्रसाद प्रसाद द्यायचा तर चॉकलेट दिले. काय बोलणार बाळ?
विकत भेटतो.
हा.
तिथे 5 विकत भेटतो.
हो ना, एक एक रुपयाला भेटतो. ठीक आहे, काय नाही, खाऊ आपण तो बघू आता. गुडघे फोडले म्हणजे घाण केले कपडे या लोकांनी.
खाली नाही टेकलो मी.
काय माहित कसे चालतात, यांना चालता विलता नाही.
मग मी ब्लू घातले. सेम सेम.
हे बघ, दिसतंय कसं बघ.
शूज बघतात ते. काय बोलणार आता.
हे बरं आपण एकमेकांची गाडी पाठी पाठी.
चला निघू आपण अंबरनाथसाठी. चला गाईज, निघालेलो आहे.
हे नक्की अंबरनाथ.
काय आता अंबरनाथच चाललोय. अंबरनाथला गर्दी खूप असणार आहे, तरी दर्शन घेऊ आपण. चला, दर्शन भेटणार भाई, भेटणार, 100% भेटणार.
दर्शन भेटायला पाहिजे फक्त काहीच. कोणाचं आहे? घ्या ना याला साईड.
अरे पोरगा कोणाचा आहे, मध्येच फिरतोय, काय बोलणार.
हे अंबरनाथचा रस्ता कुठे ना?
आता अंबरनाथचा पण रस्ता माहित नाही भाई. हे रस्ता कुठून आहे? चल, इकडनंच रस्ता आहे. निघालो रे अंबरनाथ. चला भेटू.
काही लोक ना चालली सर्व आणि आम्ही आता आलोय, म्हणजे काय खूप गर्दी आहे का? भन्नाट गर्दी आहे. बघू आता कसं होतंय.
तरी आताशे वाजले किती?
किती वाजले?
7:45 वाजले.
हा, 7:45च आहे, अजून 8 बी नाही वाजले आणि लोक चालली आहेत आणि आम्ही आता आलोय. काय बोलणार ना,
आमची उदास झाली आता इथेच.
आता बघू काय होतं. काय झालं?
सर आमचे हे काय आला, हा समोरच आहे बघ.
जवळच आहे, आलं आलं. हा
कर ना कॅब बॅक फ्लिप कर कॅमेरा, कॅमेरा फ्लिप कर.
आलोय बाई, बोला ना.
हे बघा सर, हे बघा गर्दी बघा किती काही.
गर्दी बघा गाईस, बघू शकता.
आई शपथ, गाडी लावायला जागा नाही काय,
गाडी लावायला जागा नाही गाईस, गाडी लावायला. बघू आता कुठे लावतो गाडी. पुढे लावू घे, पुढे घे ना. आता काहीच पार्किंगच नाही भेटत, सीन झाला. काय करायचं? मागे फिरलो आम्ही परत, बघू चला काय. आई इथं पण आहे आतमध्ये पण.
ते पण फुल आहे.
चला आता चाललोय आम्ही, एंट्री करतोय. गाडी पार्क केलेली आहे.
कुठेही गाडी पार्क करू नका, अन्यथा टोईंग व्हॅनने त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
आज फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे.
रस्त्यावर गाड्या उभ्या करू नका.
चला हे नको घेऊ का लावून सारखं सारखं.
चलो गाईस, काय काय घेतला?
हा घेतला तोंडात.
स्क्रीनवर चालू आहे बघ.
हो ठीक आहे, चलो. काय बोलणार, हॉटस्पॉट मागतोय साला.
पैसे माझे लोणावळ्याला अडकलोय.
काय बोलणार?
रिचार्ज संपलाय, सकाळ सकाळी रिचार्ज संपलाय.
आता आम्ही अंबरनाथला आलोय. थोड्या वेळात बोलतात हे लोक बदलापूरला पण जायचं बारवी डॅमला, आणि हा बोलतो
तिथून तो बोलतो कर्जतला,
मी म्हटलं आता बदलापूर चाललोय तर थोड्या वेळात कर्जतला पण पोहोचू.
कर्जतला. हा मग थोड्या वेळात लोणावळा जाणार आहे आम्ही, असं वाटतंय आम्हाला.
त्याच्यानंतर प्लॅन ठरला लोणावळा, नंतर दिसतोय
लोणावळा पण जाऊ,
पुण्याला पुण्याला
आम्ही पार झालो, पूर्ण पुण्याला पोहोचलो.
पुणे बिणे. आज काय ऐकत नाही वाटतं आम्ही.
हे चालू केलं.
गाई सर्वांचा उपवास आहे. तुझा उपवास आहे का रे?
माझा नाही उपवास आहे, मी खाऊन पिऊन मस्त आहे.
नास्तिक आहे बाबा, खाऊन पिऊन मस्त आहे. आमच्या तिघांचा उपवास आहे काय. आम्ही आज
हे आमचे माहित नाही कोण,
माझा नाही, मी सरळ सरळ बोललो.
याचा काय गुलशनचा ज्यूस पिणार आम्ही. काय काहीच बरोबर ना? अरे मेल्यामध्ये नेतोय का काय?
कुठे नाही काही,
कुठून आहे नक्की रस्ता?
मला पण नाही माहिती काय.
एंट्रन्स मला पण नाही माहिती, मी तर पहिल्यांदा आलोय.
झाला तू तर पहिल्यांदा झालाय आणि मी पण पहिल्यांदाच आलोय.
माझा प्रश्नच येत नाही. ते कनेक्ट नाही होते. पासवर्ड चेंज केलाय का?
झाला म्हणजे चुकलो, कुठे जातो तिथे चुकतो.
सॉरी,
फक्त आम्हाला डोंबिवलीचे सर्व रस्ते माहिती आहेत, कोपऱ्यातून कोपरे.
फोन नंबर टाक ना. नाही मला माहित नाही फोन नंबर तुझा.
काय रे विनय, फक्त डोंबिवलीच माहिती आहे.
हे आम्ही असं अशा जागेवरती आलोय की आता ते
नाही पाठवत.
इथं डेंजर जागा आहे काहीतरी.
जाऊ दे. इथे हे काय ते मोत का कुवा, मोत का कुवा आहे तो.
आमच्या इथं आम्ही सांगत नाही आम्ही काय. मोदका गुहा आहे इथं हे.
मेळा.
अरे मोत का कुवा तो बघ ना,
अरे पण पूर्ण सगळ्याला मेळा.
मेला हा जरा जास्त सांगेल तुम्हाला.
हे आमचे प्रोफेशनल
हा
हा.
काय मी नाही.
अरे नक्की कुठून आहे काय माहितीच नाही.
हा इथूनच आहे.
नक्की का तो बोलतो ते तिथून आहे?
अर्धी पब्लिक इकडून जाते, अर्धी पब्लिक तिकडून चालली.
हा ना, कुठून चालू.
आणि रस्ता
Thank you.
ये.
हा बोलला म्हणजे रस्ता इकडूनच आहे.
धन्यवाद बाबा, thank you नाही, धन्यवाद धन्यवाद.
सॉरी सॉरी नाही, माफ करा.
Thank you नाही, माफ करा. हा बघ बाई,
चल पहिली गुजर.
इथं गाडी लावणार होतो पण नाही झालं.
मग पाणी चोर.
आणि काय तर, कारण की आपली पार्किंग नाही.
पप्पांची जागा नाही आपल्या, त्यामुळे असती तर गाडी आणली असती.
घे ना चिराग इथं जागा. इथून आहे का एंट्री?
हा लाईन एवढी लागलेली दिसते,
ए बाबा बाबा,
लाईन दाखव.
मी नाही काहीच, मी नाही, मी बदलापूर डॅमला चाललो.
नाही लाईन बघा.
इथून दर्शन झालं. आम्ही पाहिजे तर उद्या परत येऊ.
सीन महादेव.
महादेव.
You going?
तर काही आता सीन काय झाला, दर्शन बिर्शन नाही झालंय, खूप गर्दी आहे.
दर्शन झालं,
3-4 तास आरामात आहेत, आरामात एकदम पार गर्दी. आणि अजून मंदिर आम्ही बघितलं पण नाही,
लाईन पूर्ण वरपर्यंत गेली आहे.
अजून आरतीचा टाइम बाकी आहे गाईस.
अजून आरतीचा टाइम आहे, मग 1 तास आरती होणार. जाऊन दे, आम्ही आता बघतोय दुसरीकडे कुठेतरी जायचा प्लॅन करतोय.
पाऊन तास. भरोसा नाही आम्ही कुठे जाणार आता.
आता आमचं चाललंय बदलापूरला, म्हणजे अंबरनाथला आलो, आता बदलापूरला चाललोय. बघू काय होतंय.
आणि हे थोड्या वेळाने बोलते कर्जतलाच जायचं बोलतो.
हा कर्जतला.
आणि हे पाठचं आमचं लोणावळा.
आणि इथं जसं काय मंदिर बघू शकतात, बाप्पाचं मंदिर आहे. जय श्री. खूप गर्दी आहे, जाऊन द्या, प्लॅन चेंज करू, परत येऊ आपण.
सुट्टे कोणी आले?
असं काय नाही विषय. काय रे, काय फोटो बिटो
सुट्टे कोणी आले? सुट्टे
सन किसड,
काढतात ते. मोठे झाले बाबांनो.
सन किसड झालाय यांना, सन किसड.
आ सन किसेट बघा किती भारी दिसतोय हा. एक काम कर, तू माझ्या इथूनच स्क्रीनशॉट काढून टाका का नंतर, कारण की भारी येतोय.
हा
हा मस्त. चल, रसना विसना आणलेत, काय बोलणार आहे मग? कुरकुरे, पाणी. रसना कुठे आहे रे? रसना विसना घेऊन कुठे चालले? चला आता आमचं ठरलंय, आम्ही चाललोय कोंडेश्वरला. बघू शकता इथं चाललोय आता आम्ही कोंडेश्वरला. टेम्पल मस्त आहे, इथं गर्दी आहे तर कोंडेश्वरला चाललोय. चला
चाय पण आहे, फक्त पाणी पिऊ शकतो,
चहा प्यायचा आहे याला उपवासाचा. चहा पिऊ शकतो का काही उपवासाला?
फक्त पाणी पिऊ शकतो. पाण्यावर जिवंत राहायचं तुला.
आम्हाला पण नाही माहिती काय.
आमच्या इथे उपवासाला चहा मिळतो.
हा उपवासाला चहा प्यायचा याला.
कॉन्टॅक्ट हर्ष ठाकूर.
पाणी पी ना, पाणी पी भावा ते.
पाणी पिऊनच पोट भरतो.
हो पाणी पिऊनच बंद पडतो. पहिल्यांदा व्लॉग करतोय, बरेच लोक बघतात तरी कसं तरी वाटतंय. ठीक आहे, तुम्ही आहे म्हणून, नाही तुम्ही एकट्याने कसला कॅमेरा ऑन करतोय मी.
जाऊ दे, काय नाही वाटत. आम्ही
ती लोक तिकडे गाडी काढतात.
ब्लॉक कर. ए भाई, मला राग येतो यार यांचा. सगळे गाडीचे हारशेच का हलवतात?
पेट्रोल पंपला आलोय आम्ही. त्याच्या गाडीत पेट्रोल टाकतो, याच्या गाडीत पेट्रोल नाही.
असं बरोबर नाही वाटत.
काय बोलतो?
असं बरोबर नाही वाटत.
काय म्हणजे अरे ही लोक आलीत म्हणजे कशी आलीत माहिती का?
कॅश बोला ना.
30 रुपये जीपे मध्ये आणि अर्धे पैसे कॅश घेऊन आले. म्हणजे काय आले तर धंदा आणि हा सर्व हो, म्हणजे म्हणजे आज पार्टी, आज पार्टी बाबा, आज पार्टी आहे विनयकडून.
मी तर सगळे जीपे मध्ये आले, मी सांगणार नाही कोणाला किती आणले. 400 नाही रे बाबा, 400 रुपये आहेत.
ते जाऊन दे बघू. तर गाईज आता पेट्रोल पेट्रोल भरून झाला आणि जरा फोटो काढत होतो, फोटो पण काढून झाले, आता निघतोय. फोटोशूट थोडा करायचा होता, चिरागने पैसे दिलेले ना आम्हाला फोटोशूटचे, म्हणून आता निघतोय आम्ही पुढच्या प्रवासाला.
फोटो काढायला फोटो काढ.
चला तर भेटू डायरेक्ट तिथं. तर गाईज फायनली आता पोहोचलोय आपण इकडं. थोडासा वॉकिंग करायचं, काढू ना, जाऊ ना फोटो काढायला.
काय बोलतो? इकडे फोटो काढू आपण.
अरे चार्जिंग किती आहे रे?
आहे ठीकठाक आहे चार्जिंग. जाऊ फोटो बिटो काढू,
हे बघ वा, हे वा वा जाणे म्हणजे बाकी कुछ नाही चाहिए.
जाऊ ना सर्वीकडे जाऊ. आत्ताच आलोय, नेतो पुढे.
हे पण आपल्याला पोचायचं पण आहे लवकर, हे पण बोलला.
हा ना, पोचायचं घरी वापस पण जायचंय.
पोचू ना.
जाऊ दे गॅस, आज लोणावळा फिक्स.
लोणावळा रात्री नको घरी
रात्री निघू बाबू.
फक्त घरी घरी उपवास पण आहे तसं, आज बाहेर खायचंच नाही आम्हाला.
आहे.
बरोबर आहे. काय करतोय तू?
हे आम्हाला तसं पण उपवास आहे ना आपला गाईस.
हा आपला तर उपवास आहे याचा ना.
आणि ह्या पोराला काय करायचं?
माझा उपवास नाही, मी सरळ बोलतोय.
आणि गवत खाईल ना, गवत खाईल.
हा हा,
गवत काय म्हणता?
इथे चणे खायला पैसे नाहीत आणि खायची बात करतो.
मी कुठे गेली बात?
तू तर बोलतो तुझा, मग तू काय खाणार?
हे ते बघ काय
मग तुझा पण उपवासच झाला, मग तू काय खाल्लं नाही तर.
हा बघू ना, बघू.
गोडे बोला कंदमूळ.
आता चाललं काहीतरी घ्यायला खायला, बघू काय आहे.
बोले इधर उपास का फल है, मीठा और ठंडा होता है. कंदमूल खाओ इधर, रामकंद वाले कंदमूळ आला.
हे खाऊ काहीच
ये डोंगरातला वनस्पती जमीन इथला फळ खायला गोडे बोला कंदमूळ.
कसा लागतो बघू,
बोले भाई उपास का फल होता है, बहुत मीठा बहुत ठंडा रहता है. बोलो कंदमूल खाकर देखो इधर रामकांत कंदमूळ आला.
मसाला ना
बघू कसा लागतो काही.
चला उपासाचा फळ खायला गोड आणि गार बोला कंदमूळ.
भारी आहे.
हो.
घे कंदमूळ.
ये डोंगरातला वनस्पती जमीन इथला फळ इकडे
नाही भाई
आवर घे इधर, पकड हात कर.
कंदमूळ.
खातर
आवर आवर.
हे खाऊ शकतो.
बोलिए इधर बच्चे बोलो के लिए अच्छा, बहुत मीठा बहुत ठंडा होता है
उपवास आहे, उपवास चालतो बाबा.
धर ना.
कंदमूळ वाला.
तर गाईज फायनली आपला दर्शन झालेलं आहे. आता तर थोडा इकडचा एरिया एक्सप्लोर करणार आहे आम्ही. काय रे, प्रसादच खायला आले त्या काय.
ये ते प्रसाद घे.
तर दर्शन झाल्यानंतर आता आम्ही चाललोय शुक्रवार बाजारपेठामध्ये. बघू शकता इथे शुक्रवार बाजारपेठ भरली आहे.
छोटूस आहे, सुरू होते खतम होत आता.
शुरू होते खतम हो जाएगा गाईज ये.
तुला काय आलं? एवढं छान.
कसं ठिकाण वाटलं तुला चिराग हे?
ठिकाण छान आहे, सगळ्यांनी येऊन व्हिजिट करा.
तर गाईज परत आलो आम्ही प्रसाद घ्यायला आणि साबुदाण्याची खिचडी भेटली. स्नॅप काढतोय. तर गाईज आता आम्ही इथून निघालेलो आहे परतीला घरी, भेटू पुढे आपण. तर आता या लोकांनी परत साबुदाणा खिचडी एका जागेतून उचलली आणि खायला लागली.
प्रसाद आहे,
असं आहे, प्रसाद आहे भाई, प्रसादाला नाही नाही बरोबर ना?
त्याला नाही नाही बोलायचं.
हो ना, बरोबर आहे भाई तुझं. काय हो माहिती आहे.
स्क्रीनची काशी केलीस बघ अख्ख्या रुमालाला पुस.
चिराग खाताना आता डायरेक्ट घरी, सुसाट घरी जाणार आता.
का ना घरी
हो घरीच जाऊ का कुठं खायला प्यायला?
मोबाईल स्विच ऑफ.
लोणावळा, लोणावळ्याला जायचं बोलतात. काय बोलणार, काय बोलतो चिराग?
डायरेक्ट घर आता. ऊन लय लागायला लागले.
का रे लोणावळा नाही का?
आत हो, आत हो, आत हो, गाडी येते, आत हो. व्लॉगर जायचं, शेवटचा व्लॉग बनायचा हा.
नाही रे बाबा,
पहिलाच ब्लॉग शेवट.
पहिला आणि शेवटचा.
नाही होणार असं नाही होणार. हे गाडी चालूच ठेवली यांनी.
चला.
चला मग घरी चाललो, भेटू थोडा पुढे भेटू आपण एंड करायला.
गाडी चेंज आता, गाडी चेंज ना.
तर गाईज, फायनली आम्ही आता पोचलोय घरी. चिराग, तू काय बोलतो मग, कसा वाटला?
छान वाटलं. तीन ठिकाणी जाऊन आलो, बरं वाटलं.
तीन ठिकाणी, एक ठिकाणी स्किप केलंय.
तीन ठिकाणी तरी पण जाऊन आलो ना तिथं, त्या एरियात तर जाऊन आलो, छान वाटलं.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
परत जाऊ कधीतरी.
नक्की आहे ना? नक्की.
नक्की नक्की.
तुला कसं वाटलं?
एकदम मस्त.
त्या मस्त वाटलं का?
परत जाऊ, परत जाऊ, परवा जाऊ, परवा जाऊ.
परत परत जाऊ काय? परत जाऊ. हे लोणावळा जाऊ मग तेव्हा. लोणावळा, हां, परवा लोणावळ्याला. चला गाईज, भेटू पुन्हा एकदा आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. संध्याकाळी काय केलं तर सांगतो. भेटू परत. चला, बाय बाय.
Bye bye.